शिंदखेडा तालुक्यातील वर्षी या लहानशा गावातील सुपुत्र इंजिनीयर सुधाकर बोरसे यांची कल्पकता विलक्षण होती. उच्च शिक्षण घेऊन त्यांनी गावाचा विकास केला. तालुक्यातील सर्वात मोठ्या सुलवाडे धरणाचा पाया त्यांनी रचला, ही अभिमानाची बाब आहे. आज सुलवाडे धरणामुळे संपूर्ण धुळे जिल्ह्याचा कायापालट झाला. त्यामुळे इंजिनियर बोरसे यांचे स्मृतीस्थळ व इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी प्रेरणास्थळ बनेल. त्यासाठी इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांच्या सहली व स्मृतीस्थळी घडवून आणावेत, असे प्रतिपादन उद्योजक सरकार साहेब रावल यांनी वर्षी येथे केले. तालुक्यातील वर्षी येथे मुंबई आग्रा महामार्गावर इंजिनियर सुधाकर बोरसे यांचे स्मृतीस्थळ व स्मारक उभारण्यात आले आहे. या स्मारकाचे लोकार्पण आज सकाळी सरकार साहेब रावल यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धुळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष धरतीताई देवरे होत्या. कार्यक्रमात माजी सभापती कुसुमताई पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, दोंडाईचा बाजार समितीचे चेअरमन नारायण पाटील, उपसभापती डॉक्टर RG Khairnar, Sachin Daite, doctor Madhuri Borse, Kamraj Nikam, हस्ती बँकेचे चेअरमन कैलास जैन, डॉक्टर सुशील महाजन, पंकज जैन, संग्राम पाटील, वीरेंद्र गिरासे, चोपड्याचे नगराध्यक्ष जीवनभाई शांताराम कचवे, कार्यकारी अभियंता RR Patil, Pranjal Patil, Dhananjay Bangale, doctor Ravi Sonawane, Mahavirsinh Rawal, Deepak Bagal, BS Girase, Ramkrishna More तसेच इंजिनियर सुधाकर बोरसे यांच्या परिवारातील सदस्य श्रीमती सीताबाई रामभाऊ बोरसे, मीना सुधाकर बोरसे, मदलसा पोपटराव देवरे, देवीदास रामभाऊ बोरसे, ज्योती रामभाऊ बोरसे, डॉक्टर प्रितीश पोपटराव देवरे, डॉक्टर आचल प्रितेश देवरे, सुमित सुधाकर बोरसे, नैना सुमित बोरसे, जितेंद्र सोनवणे, अमित सुधाकर बोरसे, पूजा अमित बोरसे, संकेत दिलीप बोरसे, मौसमी संकेत बोरसे, निशांत देवीदास बोरसे, राधिका निशांत बोरसे, आकाश दिलीप बोरसे, श्रुती आकाश बोरसे, चिरंजीव विपुल देवीदास बोरसे आदींची या कार्यक्रमाला उपस्थित होते.
हे ते सर्वात मोठा आदर्श आहे. या ठिकाणी खरं म्हणजे सुलवाडे धरण जे आज आपण पाहतो, एवढं पाण्याने भरलं वगैरे आहे आणि हा धरणाचा जे पाया आमच्या ह्या ह्या मातीचा इंजिनियरने रचला आहे, ही सर्वात अभिमानाची गोष्ट आहे. मी खरं म्हणजे बापूंचे यासाठी आभार मानतो. मी एक ज्येष्ठ नागरिक आहे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचं काम करतो. आमच्यासारखे काम करून चालले जातात, त्याची आठवण करून ठेवत नाही. म्हणून बापू, मी ज्येष्ठ नागरिक संघातर्फे तुमचे आभार मानतो, कारण की हे हे लोकांसाठी एक स्मृतीस्थान आहे. लोकांना माहित नाही, एक वर्षी गाव लहान, त्या ठिकाणी असा एक व्यक्ती तयार होतो की जो सुलवाडसारखं धरण बांधतो, इंजिनियर होतो त्या काळामध्ये. त्या काळामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज फक्त धुळ्याला पॉलिटेक्निक होतं आणि पुण्याला कॉलेज होतं. अशा वेळेला एक इंजिनियर होतो आणि एवढं चांगलं काम करतो. आज जे धरण आपण पाहतो की सर, हे जे तीन आपले हे झाले आहेत, बंधारे झाले आहेत, खरोखर याच्याने आपल्या संपूर्ण जिल्ह्याचा कायापालट झालेला आहे. आणि अशा व्यक्तीचं स्मरण करणं, आठवण करणं, मी बापूंना शेवटी ज्येष्ठ नागरिक म्हणून मी सजेशनच देणार, बापूंना सांगणार, बापू, आमची एक विनंती राहील की इंजिनिअरिंग कॉलेज जे आहे त्यांना आपण पत्र पाठवून आमची त्यांची सहल इथं घडवून आणायची. कारण की पुष्कळदा काय आहे, त्यांना इंजिनियर झालं, नोकरी करायची, जेमतेम पाट्या टाकायचं हे काम नाही, काहीतरी सॉलिड काम केलं पाहिजे. आणि सॉलिड काम केलं तर तसे असे स्मृती राहते. मी फक्त एक आणखी सांगेन, जरा माहित नाही मला वाटत, हे कैलास शब्द सुद्धा तुम्ही काढून टाका. बरोबर, स्मृती वगैरे बरोबर आहे, ते कैलास नाही, ते जिवंतच आहे, त्याची स्मृतीच आहे. आम्ही दादासाहेबांचा वाढदिवस साजरा याच्यासाठी करतो की ते आमच्यासाठी गेले नाही, त्यांनी अनेक कामं केली आहेत. कारण की शेवटी तुम्हाला माहिती आहे, अशा व्यक्तीचं माहिती लोकांना पाहिजे. मी या वर्षी गावामध्ये जवळजवळ 30-35 वर्षापूर्वी माझे मित्र नाडाण्याचे शिंदे मला घेऊन आले होते. त्यामुळे सरकार साहेब, या ठिकाणी बोरसे साहेबांनी फार चांगली जागा अशी निवडली आहे. चांगलं गार्डन बनवलं होतं. इथं काही पाईप फॅक्टरी होती त्यावेळेला. त्या काळामध्ये मी सांगतो तुम्हाला, 35-40 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. दुर्दैव माझी काही त्यांच्याशी भेट होऊ शकली नाही, पण त्यांची ही जागा पाहण्याचा योग मला 40 वर्षापूर्वी आला. आणि तेव्हापासून मोठा कल्पक व्यक्ती आहे की या ठिकाणी इतकं यांच्या स्वतःच्या गावाला एक चांगलं बगीचा बनवला होता आणि चांगलं एक रम्य स्थान असं बनवलं होतं त्यांनी. मी या ठिकाणी खरोखर म्हणजे खास करून या ठिकाणी मी तरुण लोकांना खास करून त्यांना निरोप दिला पाहिजे की एक व्यक्ती एका खेड्या गावातून जाते आणि खेड्या गावातून जाऊन इंजिनियर बनते आणि इंजिनियर एवढंच नाही होतं, आपल्या गावाच्याकडे लक्ष देतं. कारण की पुष्कळसे लोक इंजिनियर, डॉक्टर होतात, बाहेर गावी जातात, पण त्यांच्या गावाकडे लक्ष नसतं. आज आपण या ठिकाणी जे बसलो आहे.